नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Anm Midwifery आणि Gnm आणि Gnm third year स्टुडंटसाठी मिडवायफरीमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे Function of placenta. तर आपण ते बघणार आहोत, प्लासेंटाचे कार्य कोणते किंवा मराठीमध्ये त्याला जरायू असं बोलतात. तर आपण पहिलं काय कार्य बघून घेऊया. पोषणाचे कार्य करते Placenta, चयापचयाचे कार्य, श्वसनाचे कार्य, उत्सर्जनाचे कार्य, स्राव निर्मितीचे कार्य, संरक्षणाचे कार्य, हे कार्य Placenta करते. तर आपण प्लासेंटाचे कार्यामध्ये आपण पोषणाचे कार्य पहिलं बघूया. गर्भाच्या वाढीसाठी अमायनो ॲसिड, कार्यशक्तीसाठी ग्लुकोज, हाडांच्या निर्मितीसाठी कॅल्शियम व फॉस्फरस, पाणी, जीवनसत्वे, क्षार, लोह, इतर ख खनिजद्रव्ये जे असतात ते रक्त तयार करण्यासाठी आवश्यक असतात. हे सर्व अन्नघटक मातेच्या रक्तातून शोषून घेणे आणि नाळेमार्फत गर्भाकडे पाठवण्याचे कार्य Placenta करते. हे शोषून घ्यायचं गर्भाच्या वाढीसाठी आवश्यक ॲमिनो ॲसिड, त्याच्यानंतर ग्लुकोज, कॅल्शियम, फॉस्फरस, पाणी, जीवनसत्व, क्षार हे आईकडून शोषून घ्यायचं मातेकडून आणि ते म्हणजे ब्लडमधून तिच्या आणि ते गर्भाकडे नाळेमार्फत गर्भाकडे पाठवण्याचं कार्य Placenta करते. त्याच्यानंतर आहे दुसरं कार्य चयापचयाचे कार्य, मेटाबॉलिक फंक्शन. गर्भाची यकृत, जे बेबी असतं आईच्या पोटामध्ये, ते गर्भाची यकृत लिव्हर कार्यरत नसल्यामुळे, म्हणजे जे लिव्हर असतं ते का काम करत नाही बाळाचं, आईच्या पोटामधलंच चाललं आहे. तर Placenta आईच्या रक्तातील ग्लुकोज घेऊन त्याचे ग्लायकोजनमध्ये रूपांतर करते आणि त्याचा साठा करून गरजेनुसार परत त्याचे ग्लुकोजमध्ये रूपांतर करून गर्भाला पुरवते. लिव्हर काय करतं, ग्लायकोजनचं नॉर्मल आपले ह्युमन बॉडीत लिव्हर ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करून मग साठा करून ग्लुकोजमध्ये जेव्हा गरज असेल तेव्हा सप्लाय करतं. पण बेबीचं ग्लु हा जे लिव्हर आहे ते कार्य करत नाही, त्यामुळे मग काय होतं, Placenta ते कार्य करते. गर्भ स्वतःच्या वाढीसाठी लागणारे सर्व अन्नघटक आईच्या रक्तातून शोषून घेते, तेव्हा ते आईला कमी पडेल याची काळजी करत नाही. म्हणजे गर्भ स्वतःच्या वाढीसाठी लागणारे सर्व अन्नघटक आईच्या रक्तातून शोषून घेते, तेव्हा ते आईला कमी पडेल याची काळजी करत नाही. जेव्हा आईचा आहार कमी प्रतीचे किंवा कमी असेल तेव्हा तिच्या शरीर स्नायूमधील घटकांचा वापर होतो आणि तिच्या प्रकृतीवर परिणाम होतो. म्हणूनच गरोदर स्त्रियांचा आहार हा सकस व चौरस असायला पाहिजे. म्हणून प्रेग्नंट लेडीचं, कारण गर्भाला सगळं सप्लाय होत जातं, त्यामुळे आहार कसा पाहिजे, सकस चौरस असायला पाहिजे. चयापचयाचे कार्य करतं Placenta. उत्सर्जनाचे कार कार्य, एक्स्ट्रॉरी फंक्शन, म्हणजे उत्सर्जनाचे विशेष काही घटक गर्भाकडे असत नाहीत, कारण त्याचा काही फक्त वाढच होत असते ना बाळाची, तरीसुद्धा जे काही थोडेसे उत्सर्जनाचे कार्य असते ते प्लासेंटाच करतो. त्याच्यानंतर स्राव निर्मितीचे कार्य म्हणजे एंडोक्राईन फंक्शन.
कोरिओनिक विलाय म्हणजे कोरिओनिक विलायमार्फत human chorionic gonadotropin H C G हा स्राव निर्माण केला जातो. प्लॅसेंटामार्फत प्रोजेस्ट्रॉन या स्रावाची निर्मिती होते. फिटोप्लासेंटल युनिटमार्फत इस्ट्रिऑलची निर्मिती होते. याशिवाय लॅक्टोजन, इन्सुलिन, प्रोस्टाग्लॅंडिन आणि इस्ट्रोजन या स्रावांचीही निर्मिती होते. स्राव निर्मितीचं कार्य placenta करते. H C G, progesterone, fetoplacental युनिटमार्फत इस्ट्रिऑल या सगळ्यांची लॅक्टोजन, इन्सुलिन, प्रोस्टाग्लॅंडिन, इस्ट्रोजन या स्रावाची निर्मिती होते. त्याच्यानंतर बाकी संरक्षणाचे कार्य, प्रोटेक्टिव्ह फंक्शन म्हणजे placenta हा काय करतो, त्याच्याकडील पाचक रसाद्वारे म्हणजे एन्झाईमद्वारे आवश्यक पदार्थांची क्रियाशीलता नाहीशी करतो व गरोदर मातेच्या जर टिटॅनस टॉक्साईड दिली असेल तर ते प्लॅसेंटामार्फत गर्भाला पोहोचवतो. आईला पण टिटॅनस फिक्स सिक्स मंथमध्ये जेव्हा देतो प्लॅसेंट टिटॅनस टॉक्साईड म्हणजे टी टीचं इंजेक्शन, तर ते प्लॅसेंटामार्फत गर्भापर्यंत पोहोचवते. त्यापासून प्रतिकारशक्ती निर्माण करण्याचं कार्य हे म्हणजे प्रतिकारशक्ती निर्माण होऊन धनुर्वात जे होतं, टिटॅनस हा जो आजार होतो तर धनुर्वातासारख्या म्हणजे भयंकर आजारापासून बचाव होतो. प्लॅसेंटाकडून बाळाला इतर रोगाविरुद्धही प्रतिकारशक्ती मिळू शकते. प्लॅसेंटाकडून मग काय होतं, बाळाला इतर रोगाविरुद्धही प्रतिकारशक्ती मिळते. सल्फाचे औषधे इतर प्लॅसेंट म्हणजे इतर अँटीबायोटिक्स गरोदर मातेला दिल्यास प्लॅसेंटामार्फत ते गर्भापर्यंत पोचतात. म्हणजे सल्फाचे औषधे इतर औषध दिली तर ती अँटीबायोटिक औषधे गर्भ प्लॅसेंटामार्फत ते गर्भापर्यंत पोचतात. तसेच सिफिलिस रोगाचे औषध उपचार चालू असल्यास प्लॅसेंटामार्फत गर्भापर्यंत पोचतात. सिफिलिस जर रोग असेल आईला तर त्याची जर औषधं चालू असेल ते गर्भा म्हणजे आईकडून गर्भापर्यंत प्लॅसेंटामार्फत पोचतात. त्याच्यानंतर प्लॅसेंटामार्फत म्हणजे ज्या औषधांचा गर्भावरही परिणाम होतो. आईला एखादा आजार झाला तर रोगजंतू placenta रोखून धरतो, त्याला त्यांना गर्भापर्यंत जाऊ देत नाही. परंतु त्याला काही अपवाद आहेत. म्हणजे एखादा आईला आजार झाला तर त्याचे रोगजंतू आईपर्यंत जाऊ देत नाही, तो रोखून धरतो. पण काही अपवाद आजार आहेत, तर त्याच्यामध्ये गरोदरपणाच्या आठव्या बाराव्या आठव्या जर मातेला रुबेलाचा जर संक संसर्ग झाला तर बाळामध्ये जन्मजात व्यंग येते. म्हणजे रुबेलाचा जर संसर्ग झाला तर मग बाळामध्ये जन्मजात व्यंग येते, त्याला रोखू शकत नाही. त्याच्यानंतर आहे एड्स या रोगाचे जंतूही placenta रोखू शकत नाही. आईला एड्स असेल तर बाळाला होऊ शकतो. त्याच्यानंतर सिफिलिस या गुप्तरोग जो आहे, S T D sexual transmitted disease, या रोगाचाही placenta म्हणजे जंतूंना अडवू शकत नाही. एक क्वचित प्रसंगी टीबीचे जंतू आणि मलेरियाचे प्रोटोझोआ हे गर्भाच्या रक्तात आढळतात. क्वचित प्रसंगी टीबीचे आणि मलेरियाचे रोगजंतू गर्भाच्या पोटात आढळतात. झोपेचे औषधं, भुलेची औषधे ही मातेला दिल्यास placenta झोपेची औषधं म्हणजे आई जे औषधं घेईल त्याचा परिणाम बाळावर होतो, मग त्याच्यामुळे ते प्लॅसेंटामार्फत गर्भापर्यंत पोचतात त्या व त्याचे गर्भावरती वाईट परिणाम होतात. या कारणात सिझेरियन सेक्शन या शस्त्रक्रियेसाठी सर्वसाधारण भुलेऐवजी म्हणजे जनरल अनस्थेशियाऐवजी स्पायनल एस ए अनस्थेशिया देणे पसंत करतात. म्हणजे बाळावरती त्याचा परिणाम होतो म्हणून स्पायनल अनस्थेशियाऐवजी जनरल जी एऐवजी एस ए देतात, म्हणजे स्पायनल अनस्थेशिया दिला जातो. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता G N M third year midwifery आणि Anm मिडवायफरीवाल्यांसाठी. तर कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.